तर मी ना म्हणजे उपवासाच्या भगरच्या पापड्या बनवणार आहे, पळी पापड्या. तर त्यासाठी ही 1 कप भगर घेतली आहे आणि ही पॅकिंगची घेतली आहे मी. आता ही आपण या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही अशा वाटीचं किंवा कपाचं माप घेऊ शकता, म्हणजे आपल्याला पाणी घेता वेळेस अंदाज येतो. आता ही जी भगर आहे ती आपण धुवून घेणार आहोत आधी आणि नंतर यामध्ये पाणी टाकून रात्रभर भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. मी आता उद्या सकाळी ह्या पापड्या बनवणार आहे, तर आजच ही रात्रीनं भिजवून ठेवायची आहे. निदान 7-8 घंटे तरी ही भगर पाण्यामध्ये भिजली पाहिजे. बघा, आता हे पाणी काढून घेते वरचं आणि दुसरं पाणी टाकून आपण ही रात्रभर अशीच ठेवणार आहोत. आता बघा, हे धुवून घेतली आहे आणि यामध्ये ना भरपूर असं पाणी टाकून ठेवायचं आहे आणि अशी ही झाकून ठेवणार आहे मी रात्रभरासाठी. सकाळी आपण याच्या पापड्या बनवणार आहोत. तर आता आपण ना ही भगर रात्रभर पाण्यात ठेवून अशी भिजवून घेतली आहे. आता यावरचं जे पाणी आहे ते सर्व आपण काढून घेणार आहोत आणि अगदी याची पेस्ट बनवणार आहोत आपण मिक्सरवरती. यामधलं सर्व पाणी जे आहे ते काढून घेते. मी फक्त रात्रभरासाठी भगर भिजवली होती. तुम्ही 2 दिवससुद्धा भगर पाण्यामध्ये भिजवू शकता, वेळ असेल तर. आता हे सर्व आपण पाणी यामधलं काढून घेतलं. लगेचच आपण मिक्सरच्या जारमध्ये ही भगर टाकून घेणार आहोत. छान अशी ही तयार झाली आहे भिजून. याची आपल्याला अगदी फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची बघा, म्हणजे पापड्या छान फुलतात आणि खुसखुशीत देखील होतात. आता आपण यामध्ये पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. आपण एक वाटी, या वाटीने एक वाटी भगर घेतली होती, याच वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहोत. तर मी इथे हे एक वाटी एवढं पाणी घेतलं आहे. आता मला जसं लागेल भगर वाटता वेळेस तसं यामध्ये टाकून घेणार आहे आणि छानशी अशी पेस्ट तयार करून घेणार आहे याची.
तर इथे पहा मी अर्धी वाटी पाणी टाकलं आहे सध्या, लागलं तसं परत घेते आणि पेस्ट बनवून घेते या भगरची. तर इथे पहा आपण मस्त एकदम स्मूथ अशी याची पेस्ट बनवून घेतली आहे. अगदी घट्ट असं दूध दिसत आहे याचं. आता हे आपण साईडला ठेवून देणार आहोत. आणि ही भगर वाटण्यासाठी पहा फक्त मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, अर्धी वाटीच पाणी लागलेलं आहे आपल्याला. आता आपण या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहोत किंवा उकळायला ठेवणार आहोत. तर एक वाटी भगर घेतली आहे, तर मी इथे 6 वाटी पाणी या पातेल्यात मोजून घेते. 6 वाटी पाणी घ्यायचं आणि एक वाटी पाणी एक्स्ट्रा म्हणजे उकळायला टाकते, कारण आपल्याला नंतर जर लागलं तर हेच पाणी आपण ह्या पापड्यामध्ये किंवा शिजवता वेळेस वापरणार आहोत. तर मी साधारण 1-2 वाटी पाणी शिल्लकच टाकलेलं आहे गरम होण्यासाठी. आता याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत आपण या पाण्याला आणि नंतरच ही भगरची जी पेस्ट आहे ती टाकून शिजवून घेणार आहोत. तर आता बघा या पाण्याला खळखळ अशी उकळी आलेली आहे. आपण यामधलं थोडंसंच पाणी काढून घेणार आहोत, कारण हे नंतर आपल्याला लागणारच आहे. आता या पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण हे उपवासाचे पापड बनवत आहोत, त्यामुळे मी इथे अर्धा चम्मच सेंधे मीठ घेतलं आहे. तुम्ही साधं मीठ देखील घेऊ शकता. एक चम्मच मिरचीची पेस्ट टाकायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण हे वाटलेली भगर टाकून घेणार आहोत. बघा असं हे एका हाताने पाणी छान असं हे मिक्स करत राहायचं आणि एका हाताने ही भगर टाकून घ्यायची आहे.
लगेचच हे घट्ट व्हायला लागतं, तर आपल्याला हे सारखं असं हलवत राहायचं, नाही तर मग गुठळ्या होऊ शकतात बघा. आता मी जे पाणी काढून ठेवलेलं आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता हे जे मिक्सरचं भांडं आहे तेच धुवून घ्यायचं, म्हणजे कसं जे काही भगरचं मिश्रण राहिलं होतं या भांड्याला ते सर्व आपण काढून घेतलं आहे. आणि हे बाकीचं सुद्धा पाणी टाकून देते, म्हणजे आपल्याला बरोबर 8 वाट्या पाणी लागणार आहे भगर शिजवता वेळेस. एखादी वाटी कमी जास्त पाणी लागू शकते. तर मी इथे 8 वाट्या पाणी घेतलं आहे. आता हे छान असं सुरुवातीला फुल गॅसवरती 5 मिनिटं शिजवायचं आहे, नंतर मग आच मध्यम करून याला 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. शिजायला लागलं की याला असे बबल्स येतात बघा साईडनं. आपण पिठलं जसं शिजवतो तसं हे शिजते. तर यावर झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर मग हे तळाला चिटकू शकते. आता यावरती मी झाकण ठेवते आणि एक 2-3 मिनिटांनी पुन्हा छान असं फिरवून घेते. म्हणजे असं करून आपल्याला हे 15 मिनटं किंवा 20 मिनटं बॅटर शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण याचे पापड टाकणार आहोत. बघा इथे 20 मिनटं झाली आहे आणि आपलं हे जे भगरचं पीठ आहे छानपैकी असं शिजलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि ह्याचे पॉलिथिनवरती पळी पापड्या आपण टाकून घेणार आहोत. असं हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. पीठ शिजण्यासाठी सुद्धा 4-5 मिनटं कमी जास्त लागू शकतात. पीठ छान शिजल्यावरच याचे पापड टाकायचे आहेत, नाही तर मग काय होते पापड तुटतात बघा वाळत आले की. तर हे पीठ शिजवता वेळेस फक्त एवढी काळजी घ्यायची, पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे जे पीठ आहे ते आपण असंच पातेल्यावरती गच्चीवर घेऊन जाणार आहोत आणि याचे पापड टाकणार आहोत.
आता बघा आपण याचे पळी पापड टाकून घ्यायचे आहे. त्याआधी हे जे कापड आहे ते असं तेल पाण्याने पुसून घ्यायचं आहे. आणि नंतर मग याचे आपण पापड टाकून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि असे याचे पापड टाकून घ्यायचे आहे. खूप पातळ नाही टाकायचे किंवा खूप घट्टसुद्धा नाही टाकायचे. असे हे संपूर्ण पापड टाकून घेते. तर हे पहा आपले भगरचे जे उपवासाचे पळी पापड आहेत ते आपण टाकून झालेले आहेत. आता हे 2 ते 3 दिवस छान कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत आपण. तर ह्या पापड्या बघा 2 दिवस चांगल्या मी कडक उन्हामध्ये वाळवून घेतल्या आहे आणि छान अशा अगदी कडकडीत मस्त झाल्या आहेत. तर आता तुम्हाला तळून दाखवते. खूप छान झाल्या आहेत, अजिबात तुटल्या नाही किंवा चिरल्या नाही. तर आता तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग ह्या पापड्या तळायच्या आहेत. आपण एकदा बनवल्या की आपण वर्षभर खाऊ शकतो. बघा जेव्हाही उपवास असला तेव्हा किंवा जेव्हा आपल्याला वाटलं तेव्हा आपण तळून खाऊ शकतो. तेल मात्र कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे छान ह्या तळताना फुलतात पापड्या. जास्त ऊन असल्यामुळे 2 दिवसातच वाळल्या आहेत. जर कमी ऊन असेल तर 3 दिवससुद्धा लागू शकतात. तेल अजून व्यवस्थित गरम झालेलं नाही बघा. छान कडकडीत गरम करून घ्यायचं तेल.
आपण थोडा वेळ अजून हे तेल गरम करून घेऊ. आता व्यवस्थित तेल गरम करून झालं आहे. आपण ह्या पापड्या या तेलामध्ये टाकून तळून घेऊ. मस्त फुलतात आणि एकदम पांढऱ्या शुभ्र अशा ह्या पापड्या तयार होतात बघा. आणि झटपट तळल्या जातात, खूप वेळ लागत नाही. फक्त तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ह्या पापड्या तळायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता डबलने फुलली आहे ही पापडी. तर आपल्या ह्या भगरच्या उपवासाच्या पळी पापड्या तयार झाल्या आहेत. कशा झाल्या नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह. मस्त झाल्या आहेत बघा, कुरकुरीत अशा आणि कमी साहित्यामध्ये भरपूर अशा ह्या पापड्या होतात. नक्की करून बघा.